Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. चिखली येथील संत शिरोमणी सावता महाराज मंदिरात स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित केलेल्या राष्ट्रभक्ती संस्करण महाकवी संमेलन 2025च्या औचित्य साधून डॉक्टर DY Patil कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी त्यांना सायबर सुरक्षेच्या उपायांबद्दल मार्गदर्शन केले. डॉक्टर DY Patil कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे संगणक विभाग आणि क्विकिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबविल्या जाणाऱ्या सायबर शिक्षा फॉर सुरक्षा या उपक्रमांतर्गत हे विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित केले होते. या सत्राचे नेतृत्व महाविद्यालयाचे सायबर वॉरियर्स कैवल्य गुरव आणि सार्थक पानसरे यांनी केले. त्यांनी या कलावंतांसाठी खास करून बौद्धिक संपदा हक्काची फसवणूक, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स फ्रॉड आणि ऑनलाईन साहित्याचे डिजिटल कॉन्टेंट क्रिएशन सुरक्षतेवर लक्ष केंद्रित केले. आर्थिक फसवणूक, डिजिटल अरेस्ट यांसारख्या गुन्ह्यांसोबतच आपल्या माहितीचे ऑनलाईन संरक्षण कसे करावे याबाबतही त्यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. दोन्ही विद्यार्थ्यांनी सहभागी कलाकारांच्या प्रत्येक प्रश्नाचे समाधानकारक उत्तर देत सायबर क्राईम घडल्यास सरकारी वेबसाईटवर तक्रार कशी दाखल करावी याचेही प्रात्यक्षिक दाखविण्यात आलं. यामुळे सायबर हल्ल्यांविरुद्ध लढण्यासाठी त्यांना एक प्रभावी साधन मिळालं. शिक्षण समन्वयक प्राध्यापक सत्यवान कुंजीर सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हा उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. या विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे कौतुक करताना विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील सर, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर PD Patil sir आणि सचिव सोमनाथ पाटील सर यांनी या उपक्रमाची प्रशंसा केली. तसेच हे उपक्रम समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.